नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
घनसावंगीचे नायब तहसीलदार संतोष इथापे यांची तहसीलदारपदी तात्पुरती नियुक्ती झाल्याबद्दल भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांच्या हस्ते सत्कार. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तहसीलदारपदी नायब तहसीलदार संतोष इथापे यांची तात्पुरती नियुक्ती झाल्याबद्दल शिवसेनेचे उपतालुका प्रमुख तथा SB news Maharashtra चॅनलचे संपादक भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व माजी सरपंच माऊली चाटे, शिवसेना शाखा प्रमुख अफरोजभाई सादेकभाई, जगन्नाथराव नागवे यांच्या हस्ते शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला व त्यांनी पुढील कामकाज सुरळीतपणे करावे म्हणून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्यांचे अभिनंदन केले. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना तहसीलचे कर्मचारी किशोर थोरात यांनी दिली आहे. SB news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.